नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. खरीप हंगाम 2024 साठी मोफत व अनुदानित तत्वावरती शासनातर्फे बी बियाणं दिले जाते. तर त्यासाठी mahadbt पोर्टलच्या माध्यमातून ऑनलाईन अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. तर यासाठी तुम्हाला mahadbt पोर्टलवरती जाऊन ऑनलाईन पीक प्रात्यक्षिक आणि जे काही प्रमाणित बियाणांचं वितरण आहे या अंतर्गत तुम्ही अर्ज करून लाभ घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला खरीप हंगामासाठी प्रामुख्याने सोयाबीन असेल किंवा तूर असेल अशा प्रकारच्या तुम्ही बियाणांसाठी अर्ज करू.
या व्हिडिओमध्ये
मित्रांनो, आपण यासाठी ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने केला जातो 2024 साठी याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. तसेच तुम्ही हा अर्ज जवळच्या आपले सरकार सेवा केंद्र किंवा सेतू सुविधा केंद्र किंवा CSC इथे जाऊन सुद्धा तुम्ही करू शकता. तर ही माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती उपयुक्त आणि महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. तसेच आपला व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल आहे ते सुद्धा जॉईन करा.
यासाठी सुरुवातीला mahadbt पोर्टलवरती फार्मरच्या यायचं आहे. इथे आल्यानंतर पहिल्यांदा अर्ज करत असाल तर तुम्हाला नवीन अर्जदार नोंदणी ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. बेसिक माहिती भरून तुमचं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. त्यासाठी अर्जदाराचे नाव, आधार कार्डनुसार एक युजरनेम तयार करायचा आहे, आधार नंबर किंवा तुमचं तुमचं नाव टाकू शकता, पासवर्ड तयार करायचा आहे, तुमचं नाव @123 टाकू शकता. त्यानंतर एक मोबाईल नंबर जे आहे तो OTP पाठवून व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर रजिस्टर ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. बेसिक रजिस्ट्रेशन कंप्लीट होऊन जाईल. त्यानंतर वापरकर्ता युजर ID ऑप्शनवरती क्लिक करून युजरनेम जे तयार केला ते पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे आणि आधार जे काही आहे तुमचा व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. तुम्ही बायोमेट्रिकच्या माध्यमातून किंवा आधारला मोबाईल लिंक असेल तर OTPने सुद्धा व्हेरीफाय करून घेऊ शकता. त्यानंतर सक्सेसफुल तुमचं अकाउंट जे आहे ते तयार होऊन जाईल. त्यानंतर पुन्हा होमपेजवरती येऊन तुम्हाला युजरनेम पासवर्डच्या माध्यमातून लॉग इन करायचं आहे. तुमचं लॉग इन केल्यानंतर प्रोफाईल ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. प्रोफाईल 100% कंप्लीट करून घ्यायची आहे. त्यासाठी तुम्हाला पर्सनल माहिती, पत्ता आणि शेतीविषयक माहिती तुम्हाला टाकायची आहे. तर त्यासाठी प्रोफाईलमध्ये तुमचं नाव, first name, middle name, last name. त्यानंतर तुम्ही जर वारसदार असाल, शेतकरी असाल, आत्महत्याग्रस्त तर तुम्हाला येस करायचं आहे. त्यानंतर भारतीय संरक्षणमध्ये असाल तर हो किंवा नाही माहिती द्यायची आहे. त्यानंतर कॅटेगरीची माहिती द्यायची आहे, ST, SC किंवा अदर. त्यानंतर बँक तपशील द्यायचा आहे. जे बँकमध्ये तुमचं जर जनधनचं अकाउंट असेल तर तुम्ही येस करू शकता, लिमिट असेल तर, नसेल तर नो करायचं आहे. आणि तुमची काही बँकची डिटेल आहे टाकून तुम्हाला जतन करा ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमची पर्सनल माहिती यशस्वीरित्या सेव्ह होऊन जाईल. त्यानंतर ॲड्रेसमध्ये तुम्हाला आधार कार्डनुसार जे ॲड्रेस आहे तेच तुमचा परमनंट ॲड्रेस आहे का करस्पॉन्डंट, तर तुम्हाला येस करायचं आहे. त्यानंतर दुसरंसुद्धा कंप्लीट होऊन जाईल. त्यानंतर आता तुम्हाला जमिनीचा तपशील द्यायचा आहे. तर तुमची एका गावापेक्षा अधिक गावामध्ये जमीन असेल तर होय करू शकता, नसेल तर नाही. त्यानंतर तुमच्या ज्या ठिकाणी तुमची जमीन असेल जिल्हा आणि तालुका सिलेक्ट करायचा आहे, गाव सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आठाचा नंबर टाकायचा आहे, शेती किती आहे ती टाकायचं आहे, सातबाराची तपशील द्यायचा आहे, जसं की सर्वे नंबर आणि वैयक्तिक मालकी त्या इत्यादी माहिती टाकून तुम्हाला जमिनीचा तपशील सेव्ह करा ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमची खाली माहिती सेव्ह होऊन जाईल सक्सेसफुल, तुम्हाला व्यवस्थितरित्या तुम्ही पाहू सुद्धा शकता. इत्यादी माहिती टाकल्यानंतर 100% प्रोफाईल आपली कंप्लीट होईल. पुन्हा होम पेजवरती यायचं आहे, मुखपृष्ठावरती कृषी विभागमध्ये अर्ज करा ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला बियाणे, औषधे व खते दिसेल, इथे क्लिक करायचं आहे बाबी निवडावरती. त्यानंतर पीक प्रात्यक्षिककरिता बियाणं 100% अनुदान आणि प्रमाणित बियाणांकरिता 50% मर्यादित अनुदान जास्तीत जास्त दिलं जाईल. तर हे तुम्हाला गोष्ट लक्षात ठेवायची अर्ज करण्यासाठी.
त्यानंतर तुम्हाला तुमचं तालुका, गाव आणि सर्वे नंबर दिसेल. बियाणे निवडामध्ये तुम्हाला पीक निवडामध्ये जे तुम्हाला पाहिजे तूर, सोयाबीन, ते तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यानंतर अनुदान असलेली बाबमध्ये प्रमाणित बियाण्याचे वितरणमध्ये तुम्हाला फक्त जे काही अनुदानानुसार आहे ते तुम्हाला मिळेल आणि जर प्रात्यक्षिकमध्ये तुम्हाला जे आहे ते एका एकरासाठी मिळणार आहे, हे गोष्ट लक्षात ठेवायची आहे. बियाण्याचा प्रकार निवडा, वाण निवडा, नवीन की जुने, आणि सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला सेव्ह ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमची जी काही माहिती आहे ती सेव्ह होऊन जाईल. तुम्हाला अधिक जर बाबीसाठी अर्ज करायचा असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. त्यानंतर तुम्हाला अर्ज सादर करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे बाबी सिलेक्ट केल्यानंतर, आणि त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा अर्ज पहा ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही अर्ज पाहू शकता कशासाठी तुम्ही अर्ज केलेला आहे. तर तुम्हाला ते काही जे काही अर्ज तुम्ही केलेला आहे ती जी संपूर्ण माहिती दिसणार आहे. त्यानंतर टर्म्स ॲक्सेप्ट करून तुम्हाला सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, सादर करा. जर तुम्हाला वाण अवेलेबल नसले तर दुसरं वाण बदलूनसुद्धा तुम्हाला ते आहे ते मिळणार आहे, जर ते वाण अवेलेबल नसलं तर. त्यानंतर सादर करा ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे काही समोर पेमेंट आहे ते पेमेंटचा पेज दिसेल. मेक पेमेंट ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला जे काही पेमेंट आहे सक्सेसफुल करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं जे काही पेमेंट रिसिप्ट मिळेल याला तुम्हाला इथे जे आहे ते तुम्ही प्रिंट काढू शकता याची, किंवा याला सेव्हसुद्धा करून घेऊ शकता. त्यानंतर मी अर्ज केलेल्या बाबी ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही जे काही तुमचे जे काही अर्ज सादर केलेला आहे त्याची जी काही प्रत आहे ते तुम्ही प्रत जी आहे ती इथून काढू शकता. छाननी अंतर्गत अर्जामध्ये तुमचा जे काही अर्ज आहे दोन आहे, तर याची पोच पावती तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर इथून तुम्ही डाउनलोड ऑप्शनवरती क्लिक करून डाउनलोड करू शकता. त्यानंतर पेमेंटची पाहिजे असेल पावती तर ते सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर ही प्रक्रिया किचकट आणि जर अडचणीची वाटत असेल तर तुम्ही आपले सरकार सेवा केंद्र इथे जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. जर तुम्हाला हे जमत नसेल तर, किंवा CSC सेंटरवरती जाऊन सुद्धा करू शकता.
तर अशा पद्धतीने मित्रांनो, खरीप हंगाम 2024साठी मोफत व अनुदानित तत्वावरती mahadbt पोर्टलवरती ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने केला जातो याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. ही माहिती तुम्हाला उपयुक्त आणि महत्त्वाची वाटल्यास इतर शेतकरी बांधवांपर्यंत माहिती शेअर करा. तसेच या संदर्भात तुमच्या मनात काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला या संदर्भात काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता. आणि टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करायला विसरू नका. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.